डॉक्टर पावसे अर्धांगवायू पुनर्वसन आणि निसर्गोपचार केंद्र. निसर्गरम्य आणि प्रदूषणमुक्त वातावरणात वीस कॉटचे उत्तम मशिनरी आणि सर्व सुविधा उपलब्ध असलेले सुसज्ज निसर्गोपचार केंद्र. अर्धांगवायू, मान, पाठ, कंबर आणि सांधेदुखी, हातापायांना मुंग्या येणं, टाचदुखी, चेहऱ्याचा पॅरालिसिस, ॲक्युपंक्चर, फिजिओथेरपी, जलचिकित्सा, बाष्पचिकित्सा, योग चिकित्सा, मालिश चिकित्सा, चुंबक चिकित्सा, आहार चिकित्सा आणि माती चिकित्सा. संपर्क डॉक्टर रमेश पावसे, ठिकाण हिवरगाव पावसा, रायतेवाडी रोड, तालुका संगमनेर. संपर्क शहाण्णव तेवीस पंचवीस सदुसष्ट बावीस. अहिल्यानगर शहराच्या टिळक रोड येथील लक्ष्मीनारायण मंगल कार्यालयात झालेल्या चर्मकार समाजाच्या वधूवर परिचय मेळाव्याचं उद्घाटन आमदार संग्राम जगताप यांच्या हस्ते संत रविदास महाराजांना अभिवादन करून दीपप्रज्वलन करत झालं. चर्मकार संघर्ष समितीच्या वतीनं शहरामध्ये आयोजित करण्यात आलेल्या राज्यस्तरीय चर्मकार समाजाच्या वधूवर परिचय मेळाव्यानिमित्तानं जिल्ह्यासह राज्यातील चर्मकार बांधव एकत्र जमले. या वधूवर मेळाव्यात लग्नात डीजे बंदीचा ठराव घेतला गेला. तर डीजे लावणाऱ्या समाज बांधवांच्या लग्नात संघटनेचे पदाधिकारी उपस्थित राहणार नाहीत असाही इशारा दिला गेला. यावेळी चर्मकार समाज बांधव आणि महिला वर्ग मोठ्या संख्येनं हजर होता. या मेळाव्यात विवाह समारंभाप्रसंगी समाजात रुजू पाहत असलेले चुकीचे पायंडे मोडीत काढण्याचं आवाहन केलं गेलं. महिलांनी अंधश्रद्धा झुगारून पुढे यावं. डीजे मुक्तीच्या ठरावाबरोबर डोळ्यांना घातक ठरत असलेल्या लेझर लाईटला देखील प्रतिबंध करण्याचं स्पष्ट केलं गेलंय. उपस्थित सर्वच समाज बांधव आणि महिलांनी या ठरावाला हात उंचावून एकमुखानं सहमती दर्शवली. कार्यक्रमाचं प्रास्ताविक शिवाजी साळवे यांनी केलं. सूत्रसंचालन सचिन नन्नवरे आणि सुनील धस यांनी करून सर्वांचे आभार बाळकृष्ण जगताप यांनी मानले.
चर्मकार समाजाचा राज्यस्तरीय भव्य असा वधूवर परिचय आणि पालक असा मेळावा या ठिकाणी घेण्यात आला. या माध्यमातून समाजामध्ये जो विखुरलेला समाज आहे आणि तो समाज एकत्रित येण्यासाठी आणि त्यांचे जे मुलं आहेत, त्यांच्या मुली आहेत, त्यांचे विवाह या ठिकाणी जुळणीसाठी आम्ही हा प्रयत्न या ठिकाणी केलेला आहे. आणि गेले वीस वर्षापासून सातत्याने चर्मकार समाजाच्या वेगवेगळ्या कामासाठी चर्मकार संघर्ष समिती या ठिकाणी काम करत असेल. हे काम करत असताना आम्ही गठई कामगारांसाठी सुद्धा अत्यंत चांगल्या प्रकारचं काम या ठिकाणी केलेलं आहे. त्या गठई कामगारांना पीच परवाने मिळवून देण्याचं सगळ्यात मोठं काम या संघटनेच्या माध्यमातून करता आलं, त्याचा मला या ठिकाणी खूप अभिमान आहे. त्याचबरोबर समाजातील जे दुर्लक्षित घटक आहेत की ज्यांच्याकडे लक्ष जात नाही आणि काही जे बलवान लोक आहेत ते त्या ठिकाणी त्यांच्यावर अत्याचार करतात, तर अशा लोकांचा बंदोबस्त करण्याचं कामसुद्धा संघटनेच्या माध्यमातून मागील काही काळामध्ये आम्ही केलेलं आहे. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे ही जी आमची संघटना आहे ती छत्रपती शिवाजी महाराज, शाहू फुले आंबेडकर या विचारधारेवर चालणारी संघटना आहे आणि त्या माध्यमातूनच आम्ही गेले वीस वर्षापासून काम करतो. त्यामुळं आमच्या अनेक समाज बांधव आहेत त्या ठिकाणी त्यांना न्याय मिळालेला आहे. अनेक वधूवर परिचय मेळाव्याच्या माध्यमातून अनेक स्थळं या ठिकाणी म्हणजे विवाह त्या ठिकाणी जुळलेले आहेत.
परिचय करून द्यायचा आहे पालकांना किंवा ज्यांना कुणाला इथं समोर येऊन बोलायचं आहे तेही बोलतील. आजच्या धकाधकीच्या जीवनामध्ये आपल्या गेल्या पंधरा ते वीस वर्षापासून शिवाजीराव साळवे आणि त्यांचे सर्व सहकारी या नगर जिल्ह्यामध्ये अतिशय प्रामाणिकपणे सामाजिक काम करण्याचा त्यांनी प्रयत्न केलेला आहे. शिवाजीराव साळवे हे आमचे फार जुने सहकारी आणि संघटनेचे एक चांगले कार्यकर्ते. एक नाव राहिलं आमचे प्रकाशजी पोट पोटे साहेब, अतिशय धडाडीचे नेते. त्यांना आम्ही कुठेही बघतो पेपरमध्ये, कधी रस्त्यावर असतात तर कधी शाळेच्या कार्यक्रमामध्ये असतात, पण ते असतात. एक सामाजिक बांधिलकी म्हणून ते त्यांचे पण खूप चांगलं काम आहे. एक बांधिलकी म्हणून या कामामध्ये शिवाजीरावने गेले पंधरा ते वीस वर्ष काम करतात. शिवाजीराव साळवे यांना राष्ट्रीय चर्मकार महासंघाचा जिल्हा अध्यक्ष पहिला मी त्यांना केला आणि पंधरा वर्ष त्यांनी सलग राष्ट्रीय चर्मकार महासंघाचं काम केलेले. एक चांगलं काम करणारा माणूस या संघटनेमध्ये असला पाहिजे ही माझी भूमिका त्यावेळेस होती आणि आजही तीच भूमिका आहे शिवाजीराव तुमच्याबद्दल, की तुम्ही एक चांगलं काम करता आणि म्हणून आपण एकत्र काम केलं पाहिजे. राष्ट्रीय चर्मकार संघटना काय आणि संघर्ष समिती काय, आपण एकत्र काम केलं पाहिजे. आज तुम्ही गेल्या पंधरा ते वीस वर्षापासून या नगर जिल्ह्यामध्ये, त्या तालुक्यामध्ये अतिशय मनापासून काम केलेले आहे. वधूवर मेळावा असेल, कुणाचे भांडणं असतील, कचेरीमध्ये जाऊन ते काम करायचं असेल, कलेक्टरकडे जाऊन ते काम करायचं असेल, ते कामामध्ये आपण सातत्याने समाजासाठी झटलेला आहात.
पण समाजाकरता झगडत असताना देखील आज त्यांनी स्वतःच्या कुटुंबाकडे चांगलं लक्ष दिलं. मुलगा स्वतः सिव्हिल इंजिनियर केला आणि कांबळे साहेब मुलांनी एक काम आमच्याकडे भिंगारच्या उपनगरामध्ये केलं. एक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सामाजिक सभागृह त्यांनी बांधलं. त्याची क्वालिटी मात्र तुम्हाला सांगतो की अत्यंत दर्जेदार क्वालिटी. म्हणजे बरेच लोक इंजिनियर होतात पण ते कागदीपत्र होतात, पण ते मात्र तुम्हाला सांगतो की स्वतः एक चांगल्या प्रकारच्या साईटवर उभा राहिला, काम करून घेतलं आणि प्लॅस्टर जरी पाहिलं तर पी ओ पी करायची सुद्धा गरज पडली नाही. इतकं दर्जेदार काम साळवे साहेब तुमच्या मुलांनी केलेलं आहे. त्यामुळं अशाच रीतीनं समाज घडला पाहिजे, उच्च विद्या विभूषित झाला पाहिजे, शिक्षण घेतलं पाहिजे. जसं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलेलं आहे की म्हणजे शिक्षण हे किती महत्त्वाचं आहे याच्यावर त्यांनी जास्त भर दिलेला आहे. आणि म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे विचार, महात्मा ज्योतिबा फुलेंचे विचार तुम्ही आज जे फोटो लावलेत आणि महत्त्वाचं म्हणजे आता पुढच्या काळामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचे विचार देखील आपल्याला तितकेच गरजेचे आता निर्माण झालेले आहेत. त्यामुळे आपल्याला ते देखील कार्य जे छत्रपती शिवाजी महाराजांनी या महाराष्ट्रामध्ये स्वराज्य निर्माण करत असताना जी भगवी पताका निर्माण केली, तर ती भगवी पताका देखील आपल्याला कुठंतरी त्याचं जतन करायचं आणि छत्रपती शिवाजी महाराजांचा विचार हा आपल्या महाराष्ट्राबरोबर आपल्या देशामध्ये पुढे घेऊन जाण्याची आवश्यकता आज समाजामध्ये ही निर्माण झालेली आहे, त्याची आवश्यकता आहे. कारण की आज आपण पाहतो की काही वेगवेगळ्या घटना घडत असतात, लोक आपल्याला काहीतरी वेगळं सांगतात, काही लोक येतात, पण तुम्हाला सांगतो वेगवेगळ्या घटना घडत असताना आपण जवळून पाहतो की त्याचा आता हे लोकसभेनंतर तर आम्ही जास्त पाहायला लागलो की काही लोक तुम्हाला सांगतो जी गुडघ्याच्या वर कधी येत नव्हती ती तुम्हाला सांगतो ते निकाल लागल्यानंतर डायरेक्ट खांद्यावरून बसायला लागली, अशी परिस्थिती निर्माण झाली. जे म्हणजे आम्ही पाहिलं की संभाजीनगरहून मोर्चा निघाला मुंबईला, ज्या संभाजी महाराजाची क्रूरतेने हत्या ज्या औरंगजेबाने केली तर त्या औरंगजेबाचं नाव जिथं बदललं, तिथं संभाजीनगर केलं, त्या लोकांनी तुम्हाला सांगतो हिंमत बघा, तुमच्या त्या भागातूनच गेले ते लोक समृद्धी, जिथं जिथं समृद्धी आपलं संभाजीनगर नाव होतं त्या लोकांची इथपर्यंत मजल गेली की त्या लोकांनी त्या संभाजी महाराजांच्या नावावर काळं फासलं. ही हिंमत या महाराष्ट्रामध्ये घडली नाही पाहिजे, पण कशामुळं? फक्त त्या लोकसभेच्या निकालामुळे तुम्हाला सांगतो ते लोक खांद्यावर येऊन बसले. आणि हे तुम्हाला सांगतो हे पुढच्या काळामध्ये देखील आपल्याला कार्यक्रम जरी साळवेचा वेगळा असला पण वस्तुस्थिती आहे. संत रविदास महाराजांच्या सुद्धा काळामध्ये कोणता पंचा होता? भगवा पंचा होता. आणि ती भगवी पताका ही सगळी पुढे आपल्याला घेऊन जाण्याचं काम उद्याच्या काळामध्ये आपल्या सर्वांना करावं लागणार आहे.
यावेळी माजी आमदार भाऊसाहेब कांबळे, राष्ट्रवादीचे शहर जिल्हाध्यक्ष संपतराव बारसकर, चर्मकार संघर्ष समितीचे संस्थापक अध्यक्ष शिवाजी साळवे, अजित रोकडे, आर्किटेक्चर कल्याणराव सोनवणे, विश्वनाथ निर्वाण, जिल्हाध्यक्ष बाबासाहेब लोहकरे, प्रकाश पोटे, बाळासाहेब केदारे, जिल्हा संघटक दिलीप शेंडे, वधूवर मंडळ अध्यक्ष आश्रू लोकरे, वधूवर केंद्रप्रमुख बापूसाहेब देवरे यांची उपस्थिती होती. Shubham Pacharne, C news Marathi, Ahilyanagar.
हो हो, आता फोन ठेव. <laughs> आईचा फोन होता. बहिणीचं लग्न ठरलंय ना. फर्निचर खरेदीसाठी अनेक शॉपमधल्या सेल आणि डिस्काउंटबद्दल बोलत होती. अहो, या सेल आणि डिस्काउंटच्या मोहात आपण टिकाऊ नाही, टाकाऊ फर्निचरची खरेदी करतो. मजबूत आणि लाँग लाईफ फर्निचरसाठी माझ्या विश्वासाचं एकच नाव, Samarth furniture mall.
Samarth furniture and mall, Ghulewadi, Sangamner, Sugaon Budruk, taluka Akole, जिल्हा अहमदनगर.